इमारतींना लागणाऱ्या आगीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे. परंतु मला असं वाटतं की फायर सेफ्टी ऑडिट तर होतच राहतं, जिथं राहिलेलं नाही, जिथं आपण करायला लावू करत नसतील, त्यांच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी होत असतील, त्यांच्यावर आपण कारवाई करू. पण याच्यातला स्पेसिफिक महत्वाचा मुद्दा असा आहे की आपण मुळापर्यंत गेलं पाहिजे. मुंबई शहरामध्ये ज्या नवीन उंच इमारती आहेत किंवा जुन्या उंच इमारती आहेत यांना ज्या आगी लागते त्याचं स्पेसिफिक कारण 80% शॉर्ट सर्किटमुळे ह्या आगी लागलेल्या आहेत. झोपडपट्टीमध्ये ज्या आगी लागलेल्या आहेत हा विषय थोडा वेळ आपण बाजूला ठेवू, पण बिल्डिंगमध्ये ज्या लागलेल्या आहेत त्या शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आहेत आणि कुठेही आपल्याला इलेक्ट्रिकल सेफ्टी ऑडिटची प्रोव्हिजन नाही. 10 मेगावॅटपेक्षा जास्त असेल तर ते करावं असं सेंट्रल गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. तर याच्यामध्ये इलेक्ट्रिकल सेफ्टी ऑडिटची यंत्रणा आपल्याला महानगरपालिकेमध्ये उभी करावी लागेल. ती कशा पद्धतीनं उभी करता येईल यासाठी नक्की आम्ही प्रयत्न करू. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण सांगितलं, सगळ्या सदस्यांनी सांगितलं की फायरच्या बाबतीमध्ये जर काही त्रुटी असतील तर त्यांना कुठच्या परमिशन्स देऊ नये अशा पद्धतीची जी मागणी आहे ती देखील तपासून बघितली जाईल. कारण शेवटी माणसाचा जीव हा महत्वाचा आहे आणि इमारतीमध्ये आगी लागून जो काही प्रकार मागच्या इमारतीच्या बाबतीत झालाय, जो प्रश्नामध्ये आहे, लक्षवेधीमध्ये आहे, तर त्याच्या बाबतीत त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आम्ही नक्की दक्षता घेऊ आणि इलेक्ट्रिकल सेफ्टी ऑडिट करता येईल का यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
चला, शेवटचा अमित साटम.
माझा.